रेल्वे हद्दीमध्ये प्रवाशांच्या मोबाईल चोरीच्या घटना घडत होत्या. त्यावरून माननीय CP sir, DCP sir, ACP sir यांनी सदरच्या चोऱ्या कंट्रोल करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. त्यावरून कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची टीम PSI Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांना दिनांक 30/1/2025 रोजी गोपनीय बातमीद्वारे खबर मिळाली होती की दोन सराईत चोर कल्याण रेल्वे स्टेशन येथे येणार आहेत. त्यावरून त्यांनी सापळा लावून इसमनामे चिन्ना व्यंकटेश पुसला, राहणार कर्नाटक आणि अशोक हनुमंता आवला, राहणार तेलंगणा यांना दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कल्याण रेल्वे पोलीस ठाणे CR number 114/25 हा गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच त्यांनी रेल्वेमध्ये तसेच शहर हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या केल्या होत्या. सदरचा माल त्यांनी कस्टडीमध्ये असताना 42 मोबाईल काढून दिले. त्यामध्ये 23 मोबाईल चोरीचे गुन्हे ओपन करण्यात आले आहेत. बाकीचे मोबाईल ट्रेसिंग करण्याचे काम सुरू आहे.